नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी जाताना युवकाचा अपघाती मृत्यू. शहादा तालुक्यातील वडाळीजवळ अज्ञात वाहनाने धडक दिल्याने झाला होता अपघात. शिरपूर तालुक्यातील टेकवाडे येथील एकोणपन्नास वर्षीय युवक नंदुरबार तालुक्यातील खोकराळे येथे नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी दुचाकीवरून तीस जुलै रोजी जात असताना शहादा तालुक्यातील वडाळीजवळ अज्ञात वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने शहरातील उपजिल्हा रुग्णालयात मृत्यू झाला. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. जगानथू धनगर व एकोणपन्नास, राहणार टेकवाडे, तालुका शिरपूर असे मयत झालेल्या युवकाचे नाव आहे. तो तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजच्या सुमारास खोकराळे, तालुका जिल्हा नंदुरबार येथे नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी एम एच अठरा ए व्ही पंच्याहत्तर अडुसष्ट क्रमांकाच्या दुचाकीने टेकवाडे येथून घरून निघाला होता. दरम्यान एक वाजच्या सुमारास वडाळीजवळ अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिल्याने त्यांचा अपघात झाला. त्यात त्यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांना वडाळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर धुळे येथील सिद्धेश्वर हॉस्पिटलमध्ये सायंकाळी चार वाजच्या सुमारास दाखल करण्यात आले. दरम्यान डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांना पुढील उपचारासाठी शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असता डॉक्टर नम्रता येशी यांनी तपासणी करून त्यांना मयत घोषित केले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून सदर गुन्हा सारंगखेडा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे.